बार्शीत वृद्धाचे प्रेत पुरलेल्या अवस्थेत 3 दिवसानंतर सापडले. सदरची घटना ही 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. 3 दिवसापासून बेपत्ता असलेल्या सुरेश रंगनाथ शिंदे, वयवर्ष 68, या वृद्धाचे प्रेत 3 दिवसानंतर म्हणजे चौथ्या दिवशी शेतातील ऊसाच्या सरीत सापडल्याने परिसरात खळबळ उडाली. बार्शी तालुक्यातील महागाव साठवण तलावावर घडलेल्या तरुणांच्या दुहेरी मृत घटनेची घटना ताजी असतानाच काल पुन्हा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार उघडकीस आलाय. मृत सुरेश शिंदे हे सोमवारी सायंकाळपासून बेपत्ता होते आणि नातेवाईक त्यांचा शोध घेत होते. दरम्यान गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास बाबुळगाव ते आगळगाव जाणाऱ्या पाथरवाट रस्त्यालगत असलेल्या रमेश शिंदे यांच्या शेतात हा मृतदेह आढळलाय. शेतकरी शिंदे यांनी ऊस लावण्यासाठी शेतामध्ये सरी टाकून ठेवली होती आणि दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ते ऊस तोडून ऊस लावण्यासाठी बियाणे घेऊन शेतात गेले. दरम्यान ऊसाच्या सरीमध्ये बियाण्यांचे पोते सोडत असताना त्यांना अचानक मृतदेह आढळलाय आणि पुरलेल्या अवस्थेत एका पुरुषाचा पाय त्यांना दिसून आला. त्यांनी तातडीने याबाबत स्थानिकांना आणि पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी गर्दी झाली. मृताच्या मुलाने आपल्या वडिलांच्या पायाला असलेल्या कुरुपाच्या खुणेवरून मृत आपले वडीलच असल्याचं सांगितलं. या घटनेची नोंद तालुका पोलीस ठाण्यात झाली असून घटनेचा पंचनामा रात्रीपर्यंत सुरू होता. घटनास्थळी तालुका पोलीस ठाण्याचे सब पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे आणि उपनिरीक्षक बालाजी वळसने यांनी भेट दिली असून घटनेचा तपास सुरू आहे.